नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भाग्यनगर या ठिकाणी पोहोचलेलो आहे बघा. आपल्याला राकेश काटकर यांनी कॉल केला होता बघा. तर एका विहिरीमध्ये गोनस जातीचा अतिविषारी सर्प पडलेला आहे. तर त्यांनी याची माहिती दिली होती बघा. त्या माहितीनुसार आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर आता आपण पाहणार आहे की ती गोनस कशा पद्धतीने आपण बाहेर घेतोय. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. तर ती गोनस आपल्याला पाण्यामध्ये पोहताना दिसते बघा, म्हणजे की तिला वर यायला येणार नाही, कारण विहिरीला पायरी नाही. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं ती गोनस विहिरीमध्ये पोहायला लागलेली आहे, बघू शकताय.
निम्मे पण बहुत चालते.
सगळे साप बघा पाण्यामध्ये पोहण्यासाठी पटायत असतात, त्यामुळं
हे आले ते आले.
ते तसं बुडत नाहीत, लक्षात घ्या.
आता एवढंच आले मग धरणार धरणार.
आता बघूया त्याला, आता आपण कॅरेट सोडूया खाली, कारण विहिरीत उतरता येणार नाही अशी कंडिशन आहे.
हे काय आत्ताशी आले ते तुम्हाला फोन करणारच होतो, तेवढ्यात तुमचा आला.
आणि बघूया तर आता त्याला बाहेर कसं घेतोय बघा.
या या या. आत्ताच एवढ्यात आले.
त्याला थोडासा आधार मिळाला की तो थांबू शकतो या ठिकाणी पाईपजवळ. बघा बऱ्यापैकी याची लांबी आहे, अडीच ते तीन फूट लांबी आहे. आणि त्यानुसार आपण आता त्याला बाहेर घ्यायचा प्रयत्न करूया, कारण याच्यामध्ये बघा हेमोटॉक्सिन असतं, विषारी साप आहे. त्याला बाहेर घेऊन कुठेतरी जंगलात नेऊन लांब सोडून आपण देण्याचं काम करूया. तर बघा गोनस साप पकडत असताना आपल्याला जास्त दक्षता काळजी घ्यायला लागते, कारण हा साप आपण पहिल्यांदाच पकडतोय असं पकडायचं असतं. कुठल्याही प्रकारचा ओव्हर कॉन्फिडन्स वगैरे काय कामाचा नसतो. तर त्याला आपण कॅरेट सोडून बाहेर घेण्याचं काम करूया. तर बघा मित्रांनो, आपण त्याला कॅरेटमध्ये घेतलेला आहे. तर आता त्याला वर घेण्याचा प्रयत्न करूया. आणि आता बरणीमध्ये पॅक करूया. आता बरणीत बसतंय का जरा बघायला पाहिजे. साईज त्याची कुठे आहे? जास्त साईज आहे जास्त. बघा बाहेर घेतलाय त्याला.
आयला बरणीत बसायचं नाही हो. हा, ठिक्यातच घाला.
चिक्यात घालू, ठीक आहे बघूया ठीक बरणीत बसतंय का
नाही वाचणार राव ते ब- दम छाटेल का त्याचा परत?
नाही. इट्रो इट्रो घालून बसेल की, इट्रो घालून बसेल, बघूया ट्राय तर करूया की.
हा.
तर बघा मित्रांनो, याची अटॅकची स्पीड जास्त असते, त्याला खडतर परिश्रम लागतं, अनुभव पाहिजे, त्याशिवाय अजिबात कोणी सापाला या पकडण्याचा प्रयत्न करायचा नसतो.
हात
कारण ज्या वेळेला त्याला भीती वाटत्या त्यावेळेला तो अगदी प्रेशरनं अटॅकसुद्धा करू शकतो.
पावशे.
तर त्याला आता आपण कशा पद्धतीने पकडतोय बघा. तर त्याला कुठल्याही प्रकारची भीती वाटून देणार नाही आणि न भीती वाटताच तो या बेरणीमध्ये शिरला पाहिजे.
तर आता बघा तो कशा पद्धतीने आपण त्याला पकडतोय. बरणी आपण त्यामध्ये टाकल्या खरं, तर तो आता वर नाही आला पाहिजे. वर नाही येता डायरेक्ट बरणीमध्ये जर शिरला तर तो बऱ्यापैकी जाऊन बसू शकतो. शक्यतो या सापाला लय हात लावायचा नादाला लागायचं नसतं, कारण हा साप अतिविषारी असल्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते. नाही लय मोठं, नाही लय मोठं हो, बारकंच आहे.
हा
तीन साडेतीन फूट आहे.
साडेतीन फूट म्हणजे वाईट झालं मी.
लय लांबडा आहे.
ही बारकच असतंय ना, ह्याची लांबी कमी असते ना.
ए शांत राहा तुम्ही, व्हिडिओ चालू आहे, आपण निवांत बोलू पुन्हा ह्याच्यावर. याला बरणीत पॅक घेतल्यानंतर मग पुन्हा काय काय करायचं का,
कुणाच्या कापड हात लावून घ्यायचं नाही.
बिना हात लावता त्याला पकडायचं असते ॲक्च्युली. आता ती काय दिसत नसेल व्हिडिओमध्ये आहे ना, असू असू राहू दे, काय विषय नाही.
हम्म.
आपण त्याला आता पकडूयाच. कसं आहे, त्यानं स्वतःला ॲडजस्टमेंट करून घेतलं पाहिजे हो. बसतंय बघ ते, बसते बसते आरामात बसते.
बसते ना.
तुझं तोंड आपल्याकडे आहे ना, बस बाळा सोन्या. तर बघा एवढ्याशा बरणीमध्ये तो बऱ्यापैकी बसलेला आहे आणि अगदी सुरक्षित आपण त्याला पकडलेलं आहे. तर बघा हुबेहूब अजगरासारखा दिसणारा हा गोणा जाती साप आहे आणि याचं इंग्रजी नाव रसल वायपर बघा, शास्त्रीय भाषेमध्ये डाबोया रसेली आणि हिंदीमध्ये या सापाला चित्ती म्हणलं जातं. बघा की सरासरी तीन चार फूट वाढतो, अधिकतम लांबी सहा फुटापर्यंत वाढते आणि याच्यामध्ये हेमोटॉक्सिन असल्यामुळे बघा आपल्या रक्ताभिसरण संस्थेवरती याच्या विषाचा परिणाम होत असतो. त्यामुळं आता मी हातानं पकडलाय, तुमच्या देखत पकडलाय, परंतु लक्षात घ्या साप स्वतःहून कधी चावत नसतात, त्याने एकदाही आपल्या अंगावरती उडी मारली नाही. तर बघा आपल्याला राकेश काटकर यांनी कॉल केला, त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर त्यांच्यामुळं हा जीव वाचवायला आपल्याला मदत झालेली आहे, खूप खूप धन्यवाद त्यांचं. आणि बघा की लोकांनी या सापाबद्दल बरेच गैरसमज पसरवून ठेवलेले आहेत की हा साप उडी मारून चावतो किंवा फुकलं तरी विष पडतं, लवकर मरत नाही, असं लोकांचा गैरसमज आहे.
पण तसं काही त्यामध्ये तथ्य नाही, लक्षात घ्या. साप हा विष फेकून फेकत नाही. दुसरी गोष्ट, त्याच्यावरती पाय पडल्यानंतर कुठला मुंगी जरी असली तर त्याला राग आहे, तर त्याच्यावरती पाय पडल्यानंतर तो चावू शकतो, लक्षात घ्या. तुम्ही जर म्हणत असला रस्त्याने चाललोय आणि तो उडी मारून चावला, ती अशी गोष्ट आहे. जोपर्यंत त्याला त्रास होत नाही तोपर्यंत त्या साप चावायला गैरसमज बघा, सापाच्या रक्तपातळाच्या गोळ्या, गुणीचे इंजेक्शन, कॅन्सर, हृदयरोगावरती, मधुमेहावरती, अशा बऱ्याच रोगावरती आपल्याला उपचार होत असतो. आणि जे काही साप चावल्यानंतर जे काही आपण अँटीवेनम घेतो साप चावल्यानंतर, तर ती सापाच्या विषापासून पण बनलेलं असतं. त्यामुळं लक्षात घ्या, सापांचं महत्त्व ओळखा आणि त्या महत्त्वानुसार आपण त्याला मारणं नाही पाहिजे, निसर्ग वाचला पाहिजे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला Sarpmitra Vijay Suryawanshi.
तर बघा मित्रांनो की आपण थोड्या वेळापूर्वी भाग्यनगर या ठिकाणी पकडलेली रसल वायपर म्हणजेच गोण जातीचा जो विषारी सर्प होता, तर तो आता आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सुरक्षितपणे सोडलेला आहे बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो की त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं असतं आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर तपकिरी, त्याला गडद तपकिरी आणि त्याला पांढरी किनार असलेल्या शिक्क्यांच्या रांगा तीन असतात बघा. तर बघू शकता हुबेहूब अजगरासारखा दिसणारा हा अतिविषारी सर्प असल्यामुळं आपण त्याला जंगलाशिवाय दुसरे कुठं कुठं सोडत नाही, लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो की तो त्या दिशेनं निघून गेलेला आहे. तर बघा तसंच आपण सावरकर नगर या ठिकाणी एक रसल वायपर म्हणजेच गोण जातीचा अजून एक साप होता, तर तो देखील आपण या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्याला देखील आता आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देणार आहे. तर तो कशा पद्धतीने दिसतोय तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा मी जायच्या अगोदर आपले सहकारी मित्र अमित भैया जाधव हे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी या सापाला रेस्क्यू केलेलं आहे. तर बघा त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं कसं दिसतंय आपल्याला आणि मोठ्या नाकपुड्या, डोळ्याची बाहुली उभी असते बघा. तपकिरे त्याला काळपट आणि पांढरी किनार असलेल्या शिक्क्यांच्या रांगा तीन असतात बघा. आणि शेपटाकडची बाजू अचानक बारीक होत गेलेली असते, पोटाकडचा भाग पांढरा असतो. तर तो रसल वायपर आपल्या त्या दिशेने गेलेला दिसतोय, आपल्याला लांब गेलाय. आणि हा देखील आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये कशा पद्धतीने जातोय बघा. तर बघा अमित भाऊ जाधव यांना यांनी या सापाला पकडलं होतं, तर त्यांचं मनापासून धन्यवाद. तर बघा हा रसल वायपर जातीचा साप आपण सुरक्षितपणे निसर्गात सोडलेला आहे. तर तो बरणी हलत्या त्या दिशेने बघा तो अटॅकच्या पोझिशनला अगोदर आला होता, आता तो सुरक्षितपणे निसर्गात चाललेला आहे, आपल्याला दिसतोय. तर बघा मित्रांनो आपल्याला संजय मोहिते यांनी कॉल केला होता बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर त्यांनी कॉल करून या सापाला जीवदान दिलं होतं. तसंच बघा त्या सापाला भाग्यनगरमध्ये आपल्याला कॉल केला होता, त्यांचंसुद्धा मनापासून धन्यवाद. तर बघा की सापांना मारून कोणीसुद्धा निसर्गाचं नुकसान करण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप आपले मित्र असतात बघा, आणि आपण त्यांच्याबद्दल जास्त माहिती न घेतल्यामुळं आपण घाबरून सापांना मारत असतो. तर बघा तसं कोणीसुद्धा करायचं नाही. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जोपर्यंत आपण पाय देत नाही तोपर्यंत कोणताही साप आपल्याला चावत नसतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.